योग विद्याधाम शिक्षक वर्गाचा उपक्रम स्वस्तिक योगा क्लासेसच्या संचालिका सौ नुतन मुथीयान यांचा योगदिन चिमुकल्यांसंगे पार पडला. आज जागतिक योग दिन संपूर्ण भारतभर साजरा करण्यात येत असताना त्याच अनुषंगाने नारायण हंट इंग्लिश मीडियम स्कूल भोसरी येथे योग दिन उत्साहात संपन्न करण्यात आला. योग विद्याधामच्या शिक्षक वर्गाच्या वतीने सौ नुतन मुथीयान व सौ सुषमा शिंदे यांनी या लहान मुलांना योगाभ्यासाचे धडे दिले. योगाचे महत्त्व सांगताना शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक, मनशांती विविध विषयावरती या चिमुरड्यांना मार्गदर्शन केलं. निरोगी शरीरासाठी योगाचं महत्त्व काय असतं हेही यावेळेला मुथियान व शिंदे यांनी सांगितलं. दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमानंतर या शाळेच्या मुख्याध्यापिका मनीषा राक्षे यांनी नुतन मुथियान व सुषमा शिंदे यांचा सत्कार करून त्यांचे आभार मानले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, भोसरी, पुणे.
पाय जुळलेले ठेवा, पाय जुळलेले ठेवा. दोन्ही पाय जुळलेले ठेवायचे. अंगठे आणि पाय, पायाच्या टाचा पूर्ण दुखवायच्या आणि मग खाली जायचं. आता ही अवस्था तशीच ठेवायची जुळलेली. ओके. 3, श्वास सोडा, डावा पाय मागे. 4, दोन्ही पाय मागे. ताठ तिरपी अवस्था शरीराची. समोर पाहायचंय, समोर पहा. 6, अष्टांग नमन. गुडघे, छाती, कपाळ खाली.
खाली खाली सगळे.
सूर्यदेवतेला नमस्कार करा सगळ्यांनी. 7, श्वास घेत वरती. 8, पर्वतासन. पाय जुळले, पाय आपले पायाच्या टाचा जमिनीला टच करायचा प्रयत्न करा. 8, आपला उजवा पाय कपाळ खाली, पोट वरती, पोट वरती उचलायचं. 7, श्वास घेत वरती, भुजंगासन. 8, दोन्ही पाय मागे.
नंतर आपला डावा पाय पुढे घ्या, मान वरती. 10, सॉरी 9, दोन्ही पाय पुढे. 10. नमस्कार स्थिती. परत एकदा करू.